तर मंडळी, जय शिवराय, jay bhim. तर आपण आज आलेलो आहोत महामानव डॉ.बाबासाहेब आंबेडकर यांच्या निवासस्थानी. मुंबईमधील नाही, दिल्लीमधील नाही, तर तळेगाव येथील आपण त्यांच्या निवासस्थानी आलेलो आहोत. तळेगाव येथील अशा या पवित्र वास्तूमध्ये आपण आज आलेलो आहोत की ज्या वास्तूमध्ये देशाचं संविधान लिहिलं गेलं आहे. सर्वांना जय शिवराय, jay bhim. मी Anujkrishna स्वागत करतो तुमचं आपल्या आणखी एका नवीन ब्लॉगमध्ये. तर मंडळी, आपण आज आलेलो आहोत तळेगाव येथे विश्वरत्न, भारतरत्न, महामानव डॉ.बाबासाहेब आंबेडकर यांच्या निवासस्थानी. तर आपण आज बाबासाहेबांच्या तळेगाव येथील निवासस्थानी आलेलो आहोत. तर बघू शकता तुम्ही, इथं आपण घराच्या समोरच आहेत. हरणेश्वर टेकडीच्या पायथ्याशी तळेगाव चाकण रोडवर 26 नोव्हेंबर 1948मध्ये डॉ.बाबासाहेब आंबेडकर यांनी हे घर 16,000 रुपयाला खरेदी केलं होतं. महामानव डॉ.बाबासाहेब आंबेडकर यांचं या घरामध्ये 1948 ते 1956 या काळामध्ये वास्तव्य होतं. तर अशा पवित्र वास्तूमध्ये प्रवेश करण्याच्या अगोदर आपल्याला इथं चप्पल स्टँड आहे. तर इथे आपल्याला पहिल्यांदा चप्पल वगैरे बूट काढावे लागतात. आधी पण आपण एक पुण्यामधला ब्लॉग केला होता, सिम्बायोसिस म्युझियममधला, जिथे की डॉ.बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्ण वस्तू आहेत तिथे ठेवलेल्या. म्हणजे त्यांचं वस्तू संग्रहालय आहे की ज्या की बाबासाहेबांच्या परिस्पर्श झालेल्या पूर्ण वस्तू त्या तिथे ठेवलेल्या आहेत दैनंदिन जीवनातील. तर तिथला आपण ब्लॉग केलेला आहे पुण्यामधला. ज्यांना बघितलं नसेल तर त्यांना बघा तो पण, तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे. तर मंडळी, आपण आतमधील बाजूस आलेलो आहोत. तर ही घराची मागची बाजू आहे. डॉ.बाबासाहेब आंबेडकर यांना ही जागा, हे घर जे आहे ते डॉक्टरच्या सल्ल्यानुसार इथे घेतलं होतं तळेगाव येथे. तर त्यांच्या शेवटच्या काळामध्ये म्हणजे त्यांना बरेच आजार, BP, sugar वगैरे, तर शेवटच्या काळामध्ये त्यांना डॉक्टरच्या सल्ल्यानुसार इथे दगदगीच्या जीवनातून शहरीकरणाच्या बाहेर कुठेतरी निवांत क्षण घालवता यावा यासाठी त्यांना डॉक्टरच्या सल्ल्यानुसार इथे जागा घेतली होती आणि इथे घर घेतलं होतं तळेगाव येथे. तर हेच ते घर आहे. डॉ.बाबासाहेब आंबेडकर यांना ही जागा अत्यंत प्रिय होती, कारण की निसर्गरम्य वातावरणामध्ये मुंबई पुण्याच्या मध्ये ही जागा आहे, ही तळेगाव हे गाव आहे. त्यामुळे इथे ही निसर्गरम्य जागा असल्यामुळे ही बाबासाहेबांची अतिशय प्रिय जागा होती. पण आता पूर्ण डेव्हलपमेंट झाली, पूर्ण शहरीकरण झाले, साईडला बिल्डिंग्स वगैरे आहेत, तर तुम्ही बघू शकता इकडे. आपण ज्या पवित्र वास्तूमध्ये आहेत त्या ठिकाणाला संविधान भूमी असंही म्हणतात, कारण की डॉ.बाबासाहेब आंबेडकर यांनी जे संविधान लिहिलं होतं ते त्याचा काही भाग या ठिकाणी त्यांनी लिहिला होता. त्यामुळे या पवित्र ठिकाणाला संविधान भूमी असंही म्हणतात.
तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता इथे आतमध्ये आले आल्यास आपल्याला पहिल्यांदा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा आणि माता रमाई यांचा आपल्याला पुतळा बघायला भेटतो. इथे बघू शकता तुम्ही इथे. बाबासाहेबांचा स्पर्श झालेली ही पवित्र वास्तू एका मंदिरापेक्षा कमी नाही की ज्यांनी कोट्यवधी लोकांचं आयुष्य प्रकाशमय करून टाकलं. आतमध्ये प्रवेश केल्यावर आपल्याला पहिल्यांदा नजरेस पडते ती भगवान गौतम बुद्धांची मूर्ती. विज्ञानावर चालणाऱ्या बौद्ध धर्माचे आणि भगवान गौतम बुद्धांचे बाबासाहेबांच्या आयुष्यात अमूल्य असे स्थान होते. या घरामध्ये बाबासाहेबांच्या काही मोजक्या वस्तू आपल्याला इथे बघायला भेटतात. त्यापैकी त्यांचं इथे आपल्याला कपाट बघायला भेटतं. तसेच आपल्याला या ठिकाणी दीक्षाभूमीची लाकडी प्रतिकृती बघायला भेटते. त्याचबरोबर आपल्याला इथे या ठिकाणी त्यांचे काही फोटो आणि त्यांचा एक पांढऱ्या शुभ्र रंगातील एक पुतळा आपल्याला बघायला भेटतो. आणि हा टेबल जो आहे तो बाबासाहेबांचा डायनिंग टेबल आहे त्या काळातील. अशा काही मोजक्या वस्तू आपल्याला इथे सध्याला बघायला भेटतात. ही वास्तू विद्यार्थ्यांना अभ्यास करण्यासाठी खुली करण्यात आलेली आहे. आपल्याला इथे हा फोटो बघायला भेटतो तो राजगृहासमोर काढलेला आहे, जो की पुण्याच्या म्युझियममध्ये पण आपल्याला बघायला भेटतो. असे बरेच फोटोज आपल्याला इथे बघायला भेटतात. त्यापैकी हा फोटो आहे तो भीमा कोरेगाव येथे 1927 मध्ये काढलेला फोटो आहे आणि हा त्यांचं महापरिनिर्वाण झालं त्यावेळेसचा हा फोटो दिल्ली येथील, जो की म्युझियममध्ये पण आपण याआधी बघितलेला आहे. तसेच येथे नागपूर येथे काढलेले आपल्याला छत्रपती शाहू महाराज यांचा पण फोटो बघायला भेटतो, ज्यांचं की बाबासाहेबांच्या आयुष्यात महत्त्वाचं योगदान राहिलेलं आहे. आतमधील बाजूस ही आपल्याला भगवान गौतम बुद्धांची मूर्ती बघायला भेटते. अतिशय शांत अशा वातावरणात अभ्यास करण्यासाठी मुलांना याच्यापेक्षा चांगलं ठिकाण कोणतं असू शकतं का? तसेच आपल्याला इथे बघायला भेटतं की संविधान मोठ्या फ्रेममध्ये इथे लावलेलं आहे. या संविधानाच्या काही भागाचं लिखाण याच घरामध्ये झालेलं आहे. छत्रपती शिवाजी महाराजांची प्रतिमा पण इथे लावलेली आहे. अनेक चळवळींना बाबासाहेबांनी याच घरातून दिशा दिली आहे. तसेच महत्त्वाच्या घडामोडींचे साक्षीदार असलेले हे घर आहे. तसेच बाबासाहेबांचं आणखी एक इथे स्वप्न होतं की इथे मोठी शिक्षण संस्था किंवा विद्यापीठ स्थापन करण्याचं त्यांचं स्वप्न होतं. त्यासाठी त्यांनी इथे 41 एकर जमीन खरेदी केली होती. गौतम बुद्धांची इथे निद्रावस्थेतील मूर्ती ठेवलेली आहे. इथून जवळच म्हणजे 10 किलोमीटरवर असलेल्या देहू रोडला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी 1954मध्ये बुद्ध विहाराची स्थापना केली होती. त्यावेळेसचा हा फोटो आहे.
त्याचबरोबर इथे महात्मा फुले आणि सावित्रीमाई फुले यांची प्रतिमा लावलेली आहे. बाबासाहेबांचा 60वा वाढदिवस याच घरामध्ये साजरा करण्यात आला होता. संविधान राष्ट्रपतीकडे सुपूर्त करतावेळी डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांनी बाबासाहेबांबद्दल गौरवोद्गार काढले होते की बाबासाहेब नसते तर संविधान लिहिण्याचं स्वप्न कधीच पूर्ण झालं नसतं. हे योगदान भारत कधीच विसरणार नाही. आतमध्ये आलेले आपल्याला इथे घराच्या मागच्या बाजूला आपल्याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा आणि माता रमाई यांचा पुतळा बघायला भेटतो. तर आपण त्यांना वंदन करूया. बाबासाहेबांनी नागपूर येथे दीक्षाभूमीवर लाखो अनुयायांसमवेत धर्मांतर केलं, तो हा क्षण इथे कोरीव काम केलेलं आहे. हे घर पहिल्यांदा जेव्हा बघण्यात आलं तेव्हा पूर्ण पडक्या अवस्थेत होतं, पण नंतर प्रशासकीय स्तरावर संघर्ष करून नंतर या घराचं रिनोव्हेशन पूर्ण करण्यात आलं आणि आपल्याला आता हे घर सुस्थितीत बघायला मिळत आहे. तर या पवित्र ठिकाणाला, या संविधान भूमीला, पवित्र ठिकाणाला दरवर्षी लाखो अनुयायी भेट देत असतात. पूर्ण भारतातून इथे लोक इथे अनुयायी भेट देण्यासाठी येत असतात. इथे हे जे घर आहे ते रीडिंगसाठी मुलांना उपलब्ध करून दिलेलं आहे. त्यामुळे इथे तर रीडिंगसाठी आणि स्टडी करण्यासाठी इथे भरपूर विद्यार्थी इथे येत असतात. तर त्यांच्यासाठी विद्यार्थ्यांसाठी ही जागा खुली करून दिलेली आहे. तर त्यांच्यासाठी पाण्याची वगैरे इथे पूर्ण व्यवस्था आहे, टॉयलेट वगैरे. खरं तर हे हा जे बाबासाहेबांचं घर होते ते हे बरेच दिवस लोकांना माहीत पण नव्हतं. पण ॲडव्होकेट रंजना मॅडम भोसले, ज्या की येथील संचालिका आहेत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक समितीच्या, यांच्या पुढाकाराने हे आपल्याला पूर्ण बाबासाहेबांची वास्तू आहे ती आपल्याला बघायला मिळते. तर ॲडव्होकेट रंजना मॅडम भोसले यांनी हे प्रकरण लावून धरलं, त्यामुळे हे त्यांच्या संघर्षातून आपल्याला हे बघायला भेटते. त्यांनी हे प्रकरण लावून धरलं नसतं आपल्याला ही वास्तू बघायला पण भेटली नसते. त्यांचे धन्यवाद की त्यांच्यामुळे आम्हाला हे बाबासाहेबांची वास्तू आपल्याला आता बघायला भेटते. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक समिती आहे ती 2004ला स्थापन झाली आणि नंतर प्रशासकीय स्तरावर संघर्ष करून फायनली 2012ला हा बंगला, हे घर बाबासाहेबांचं सर्वांसाठी खुला करण्यात आला. याचं सर्व श्रेय जातं संचालिका म्हणजे ॲडव्होकेट रंजना मॅडम भोसले यांना. तर त्यांचे पुन्हा एकदा धन्यवाद की त्यांच्यामुळे आम्हाला ही वास्तू बघायला भेटते.
तर मंडळी, तुम्हाला या ठिकाणाला भेट द्यायची असेल तर नक्की या. तळेगाव जे आहे ते मुंबई पुणे या महामार्गावर आहे. तळेगाव चाकण रोडला हे ठिकाण आहे. ही पवित्र भूमी आहे. तर नक्की या, व्हिजिट करा इथे आल्यास. आपला हा आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला डॉ.बाबासाहेब आंबेडकर यांच्या निवासस्थानाचा, नक्की प्रतिक्रिया तुमच्या कळवा. चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला असेच नवीन नवीन व्हिडिओ बघायला भेटतील. आणि सिम्बायोसिस म्युझियम म्हणजे डॉ.बाबासाहेब आंबेडकर यांचं जे वस्तू संग्रहालय आहे तेथील व्हिडिओ, पुण्यामधील सिम्बायोसिस म्युझियमचा व्हिडिओ ज्याने कोणी बघितला नसेल त्यांना तो पण बघा, डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे. तर भेटूया लवकरच अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत धन्यवाद, काळजी घ्या, jay bhim.